कसं आहे कसं आहे विचारा.
कसं आहे?
मा
चाळीस.
एक तिकडं विचारा, पहिला विचारून येऊ. चला तिकडनं घेतो आपण. कसे विचारा एनी टाइम. आणि आम्ही भिजत भिजत चाललो, छत्री नाही आणली बघा. अरे ब्लर झाला कॅमेरा बघा. अरे नेशील मला, थांबा. आणि सगळं उठलंय पावसात सगळं. गौरांशला म्हणजे काय माहिती अचानक ना असं रडू चाललं. गौरांशला बोलली की आता शानासारखं वाघ प्लीज. आणि अचानक असं म्हणजे मन भरूनच आलं. चला निघालो पी एम जी पीमध्ये. आणि देवी कुठे आहे अजून? तिकडंच आहे. आता किती वाजता देवीला इकडे यायला काय माहिती. चलो दाखव काय. चला वरती दाखवणार आहे आता ताट. गौरांचा आवाज कमी कर.
अभी मैं उसे बचा नहीं सकता.
हॅलो गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर ए शर्ट घालून घे गौरांश. तर आता खूप काही गडगड गडबड गडबड आहे. आज संडे आहे आणि आज सर्व पित्रे अमावस्या सुद्धा आहे. तर या दिवशी सर्वांना म्हणजे पितरांना हे केलं पाहिजे, वरती ताट ठेवतात. गौरांश ये ना रे गौरांश, घाल ना तो शर्ट. आता जस्ट गौरांची आंघोळ झाले, अजून बाळाची आंघोळ बाकी आहे. आईंनी मला वाटते मिक्स भाजी टाकले. तर आणि बाबा जाणार आहेत मटन चिकन आणायला. साडे दहा वाजले. ए काय झालं याला? पण आले झोप. नऊ वाजल्यापासून आता साडे दहा वाजले उठलाय. मग अशी झोपवतोय तर झोपला नाही. बेडवरचा पसारा माझा बाळाला त्यांची घडी करायची अजून. अरे सोना नेते ना ले आंघोलीला पाणी ठेवलंय रे. गोंडू ए गोंडू ए गोंडू. तर आता याची तयारी करून याला काहीतरी नाश्ता देते आणि मग बघू काय कसं काय होतंय ते.
चड्डी फाड़ दी मैं लगा.
मग बोंबील वगैरे घेतले. गौरांश गौरांश तर पुरी हालत खराब करते.
बोंबिल बोंबिल बोंबिल.
गौरांश कपडे नाही घातले, कपडे घाल अर्धे घातले आणि त्याजवळ चिवळतोय त्याला. तर चला ब्लॉगला सुरुवात करूया आपण, तुम्ही कंटिन्यू राहा. तर ना आता मी इथं घेणार होते पुऱ्या करायला. तर मी यूट्यूबला बघितलेलं की थोडंसं मीठ टाकतात, परत दोन टूथपिक टाकतात आणि त्याच्यानंतर मग पुरी टाकायची. इकडं माझा फोन पडला.
आणि मग मी परत सेट केला त्याला वरती वरती असं सेट केला ना, मस्त इकडचं सगळं दिसतं किचनवरचं. तर आता पुरी टाकलेली आहे मी, थोडंसं मीठ टाकलं आणि आणि पुढं बघायलाच काही त्याचा फायदा झालेला नाही. जे म्हणजे कशासाठी तर पुरीला जे तेल तेल होतं ना, तेल सुटतं ना, ते नाही होत असं दाखवलेलं त्या यूट्यूबमध्ये रीलमध्ये. थोडंसं मीठ टाकायचा, दोन टूथपिक टाकायची आणि पुरी टाकायची, तर त्याच्यात तेल नाही राहत, अशी फुगते पुरी. आणि असं तेल तेल राहतं ना वरती पुरीवर, तसं तेल नाही राहत, म्हणून मी ही ट्रिक यूज केलेली, पण ती फ्लॉप गेली माझी रील बघून. तर बाकी असं वाटलं मला नंतर आहे बघा, बघू शकता. आणि नंतर नंतर तर तेल तेलच होतं. मला असं वाटतंय की मळताना तेल नाही घ्यायचं, फक्त पाण्यामध्ये मळायचं, असंच करावं लागेल. नेक्स्ट टाईम जेव्हा मी करेन ना पुरी, तेव्हा असंच करेल, फक्त पाण्यामध्ये मळेल. आणि बघा माझी पुरी तेल तेल राहिले सगळं. मला वाटतं तेल तेल घेऊन मळतो ना, त्याच्यामुळं मला वाटतं तेल राहते. कोणाला माहिती असेल कोणती ट्रिक तर मला नक्की सांगा, ज्याच्याने पुरीवर ना तेल नाही राहिलं पाहिजे. आमच्या पुऱ्यांवर खूप तेल राहिलेलं आणि ते झा झालेलं मस्त चहामध्ये वगैरे भाजीसोबत खूप छान लागत होत्या, पण तेल तेल राहिलेलं काय माहिती कशामुळं. कोणाला माहिती असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा कसं काय काय करायचं ते. तर माझ्या माहितीप्रमाणे मला असं वाटतं की फक्त पाण्याने पीठ मळून मग पुऱ्या बनवल्या पाहिजे. असं मी नेक्स्ट टाईम नंतर कधीतरी बनवेल, बघूया कसं होते. तर मी फटाफट फटाफट पुऱ्या करून घेतो आणि आम्ही दोघींनी पण फटाफट फटाफट सगळं उरकून घेतलं. आता मी पुऱ्या करते, तर आई मला वाटते कलेजी कापत होत्या, काहीतरी काहीतरी आमचं दोघींचं चालू होतं. काय चाललं मटण, इकडं पुरी आणि इकडं पापलेट. चला वाजलेत किती, साडेबारा, दहा मिनटं आहेत. मी घेऊ का भरायला?
भरायला घे आता. काय कलेजी होते.
आता फक्त चिकन फ्राय आणि कलेजी राहिले,
चिकन फ्राय दोन तुकडे चिकन फ्राय. चण्याचा डबा काढ जरा.
बाकी सगळं झालं.
पीठ टाक जरा असं दोन जरा असं.
ताट भरून घेते. संपला, खालीच ठेवा डब्बा आता. डब्यात काढून ठेवलं.
हम्म. नाही, आज आणेल ना तो डबा दिलाय ना काल.
चलो भरून घेते मी. तेलीच्या पाना ताट घ्यायला लागेल ना खाली.
हम्म?
खाली ताट. भूक लागली ना, असं घसा सुकला.
अरे आपला ब- ब- हे करत राहिलं म्हणून झालं पण.
तरी आमचं गेल्या वर्षीपेक्षा लवकर झालंय, कारण भांडी विंडी एवढा पसारा असायचा ना, एक वाजायचं तरी काय नसेल, पण आता लवकर सगळं.
हा. करत राहिलो ना की.
तरी एवढ्या लवकर झालं असतं, पण याची आंघोळ, त्याला झोपवा, एम तेम त्यात टाइम गेला.
आणि यांचं मटन चिकन आलं नव्हतं, आपलं सगळं रेडी होतं.
दोन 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 ठेवू का पुऱ्या का तुकडे करून ठेवू?
आता हा.
एकाचे तुकडे करू का दोन दोन ठेवू पुऱ्या?
एक- एकाच्या दोन अं, चार तुकडे करायचे बाबा. बाबांकडे दिलाय का पार्सल?
हम्म.
ते हे बटन शेगडीचं बंद करा.
तर आता मी ताट भरायला घेतलेलं आहे आणि केलीच्या पानावर. तर बघा आमच्या इथं काय काय बनवलेलं.
मग लावतो आता साडी.
पुरी, केळे, बटाटा भजी, मिरची भजी, परत कांदा भजी आणि मिक्स भाजी, भात, मटण, मटणाचा रस्सा, चिकन फ्राय, काय बोलतात त्याला, पापलेट फ्राय, परत गुलगुले आणि काय होतं, कलेजी, एवढे सारे पदार्थ होते.
ना आपल्याला फ्रीजमध्ये म्हणाले हात लावायच्या आधी मिरची मिरची ती काढून ठेवू, बरोबर नाश्ता बिष्टा बनवून. हा हा डोके ते बाजू केलं.
याच्यातून काय राहिलं असेल तर काय नाही राहिलं.
हा, एक एक एक.
तर एवढे सारे पदार्थ होते. तर आमच्या इथे एवढे सारे दाखवायला लागतात. तर ताट पटापट भरून घेत होते मी.
बाबा बोलले ना.
काय चला वरती दाखवणार आहे तिथं ताट. गौरांचा आवाज कमी कर.
हा ना.
काय कोण आणलं?
अगली बार हम उसे जरूर बचाएंगे. अनु.
नहीं, मैं आपको कुछ नहीं बताऊंगा, नहीं बताऊंगा।
घे ना ते पहिला पाणी टाकून घे थोडस, शिंपड आणि मग ठेवता.
बताओ कि बाधा को कैसे निष्क्रिय करना है, नहीं तो मैं तुम्हें गुदगुदाकर मार डालूंगा। प्रिप्री पटापिम, जल्दी से इस बंद। मैंने लूप को बंद कर दिया है।
तुम्ही नका वरडू हा,
पाणी पाणी दे ए आई.
अब हमें यहाँ से भागकर बस में जाना चाहिए।
भाऊ ना ते वरडू नका.
वो रही बस, चलो जा रहा हूँ। हाँ, रुकिए।
पाणी या मोठ्याच घासाने ना.
अरे आर्टेम, मैं ट्रालालेरो ट्रालाला लेने में असफल रहा।
अरे टाक, चल फटाफट शिंपड टाक.
सुनो माशा, हम उसे अगली बार जरूर बचाएंगे।
अंगावरती नाही पडलं पाहिजे तुझ्या.
वे हमारे पीछे दौड़ रहे हैं, जल्दी से।
तर ज्याचे वडील वगैरे वारले असेल त्यांनी ठेवायचं असतं. तर बाबांचे म्हणजे वडील आई वडिलांचं आहे, बाबांना वरती चढता येत नाही म्हणून भाऊंनी ठेवलं.
बस.
समझ
चावी कुठे ठेवली?
बघा माझ्याकडं प्लेन बनव बोलतोय मला. आणि ए तुला मी काय सांगितलं, त्याला हलव ना, मी हलवते त्याला झोपवते. तर त्याच्यासाठी प्लेन बनवायचं म्हणून बोलते मी, मी माझ्या कामासाठी हलवू शकतो. तो हलवत नाही, मी नाही देत मग बनवून. काय थांब, झोप झोपवायचंय बाळाला. जरा थकल्यासारखं पण झालं एकदम. आणि वाजलेत अडीच. बघू जरा वेळात मी मशनीवर म्हणजे आईंच्या साडीला फॉल बसवून द्यायचे, तर ती बसवून घेणार आहे. लाल कलर आहे दुसऱ्या दिवशी परवा, तर लाल कलरची साडी आहे माझ्याकडं की नाही ते बघायला लागेल. तर आता हा झोपायला आलाय, झोपणार आता. त्याच्यानंतर मी थोडंसं आराम करणार अर्धा एक तास, सॉरी, आणि मग फॉल बसवून घेणार. अरे येतो का? चला तर मंदिरात आलेले आहे मी, आईंना नाही यायचं. तर आता मी झाडू वगैरे मारून घेते इथं, सगळे पायाला माती लागते आणि दिवाबत्ती करते आणि मग जाते घरी. आणि इथं मंदिरामध्ये आले मी दिवाबत्ती करायला, त्याच्या अगोदर मला झाडू मारून घेते. आणि झाडू मारायच्या अगोदर थोडे थोडे जाळे झालेली, कारण उद्या देव बसणार आहेत, त्याच्यामुळं आजच बोललो थोडंसं करू दे, परत उद्यापासून काय करता येणार नाही म्हणून थोडे थोडे जाळे काढून घेतला इकडच्या तिकडच्या जेवढ्या मला दिसल्या तेवढ्या. आणि मग नंतर त्याच्यानंतर झाडू वगैरे मारून दिवाबत्ती करून मी घरी गेले. आणि एवढी काही जाळी नव्हती बसली, तर जेवढी होती तेवढी काढून घेतली. आणि आईंना कसं हात नाही पोचत म्हणून मग ते त्यांना हे करत. आणि हे लादी वगैरे सुद्धा पुसायचे मला, बघूया कसं काय उद्या भेटलं तर. आज तर आजच पुसायला पाहिजे होती, माझं चुकलं, जाऊ दे चला बघू उद्या आले मी संध्याकाळी वगैरे किंवा सकाळी तर पुसून घेईल.
चिकन नाही आवडत तर चिकन खा ना.
शवरमा आणलेला यांनी. काय
चिकन नाही आवडत तर चिकन खा ना.
मी आता मोमोज खाऊन येणार आहे पप्पासोबत जाऊन.
चिकन पण जात ताकदवान असतो.
हा तू ताकदवान बनायला तुला दिले, मी खात नाही चिकन, मला असं नाही आवडत.
तुला मांस नाही आहे,
मग काय आहे, हाड आहे, मांस नाही.
नुसती हड्डी जास्त आहे.
ए, आता बघू कसा लागतोय तो. आता माझ्या वाटणीचा दिले तुला खायला, समजलं ना?
सगळी मुलं मला घाबरतात चालायचे,
ओ घाबरवायचं ना आपण, आपण चांगला अभ्यास करायचा आणि मिळून राहायचं शाळेत. सगळी पोरं घाबरतात बोलते मला शाळेतली.
हे बघ असं लाते खाली तुडवीन, शाणा नको बनू जास्त. तुला पण आणि आयशीला पण.
घाबरतात.
अरे वा, आता बोल बच्चन सुचतील बघा आता.
काय बोल मारून दाखव.
मारा
मारो.
हा.
गौरांच्या मारायला गेले, बघितलं का येडपट. चला मी उद्याची तयारी म्हणजे उद्या देवासाठी हार बनवते. यांनी फुलं आणलीत दादरवरून, तर आता फटाफट फुलं बनवून घेते, फुलं बनवून घेते, हार बनवून घेते. पी एम जी पीमध्ये जायचं आहे आम्हाला, ते गटाचं सामान वगैरे सगळं आणायला. तर आता मग हे चाललेत केस कापायला, तर मग मी पटापट हे बनवून घेते.
मम्मा याला तर मी ना एक मिनिट खातो मम्मा.
गौरांशला येता येता एक चप्पल घेऊन येतो, कारण शाळेत पण तीच घालतोय, बाहेर पण तीच घालतोय. आणलेली एवढी चांगली चप्पल, तिची वाट लावली ती बुटं ट्रेंडिंगवाली, सगळं त्याचं काढून टाकलं. तो आहे हॉलमध्ये आईबाबांसोबत. येतात केस कापून, तोपर्यंत मी फटाफट हार बनवून घेते. एक इथं, दोन मंदिरामध्ये, असे तीन बनवते. गौरांश तसं नको करू येड्यासारखं, जसं खायलाच भेटत नाही असं करतो गौरांश. मस्त मस्त फुलं आणलीत, वेणी एक बनवायची ती बघू आता झाली तर. तर मी हार बनवते. आणि याच्यात अजून ता तांदा काय बोलतात त्याला, याची फुलं असते ना, फुलं नाही पानं आंब्याची, अजून बरं झालं असतं. सगळ्या कपड्यांची वाट, सगळ्या कपड्यांचा वाटोळा लावतो गौरांश. आता एवढं मस्त कप हे घातलेले त्याला, सकाळी कपडे सकाळचे सगळे घाण केले. आता परत मी दुसरे घालायला लावले, ते सुद्धा घाण केले. आम्ही फटाफट हार बनवून घेते. एका साईडला मशीन लावले कपड्यांची. आमचे तर सकाळीच झाले, आता या लोकांचे ते जाता जाणार नाही.
चलो टाकून घेते, बनवून घेते पटापट हार. चला निघालो पी एम जी पीमध्ये. आणि देवी कुठे आहे अजून? तिकडंच आहे. आता किती वाजता देवीला इकडे यायला काय माहिती. चलो दाखव. आता इकडून यायला किती वाजतील हो?
कुठे देवी पोचायला दहा अकरा.
दहा अकरा. वा कुठं आहे? हा हा गर्दी नाही. या कसे विचारा एनी टाइम फुल गर्दी. इकडं पण बसले वाटतं ते. हा
पोराला मारायलाच कामाला येते ती.
हो हाय आपल्याकडं एक वाटत.
पोराला मारायला कामाला येते ती, नाहीतरी खेळायला कामाला येत नाही. चल.
चला बघूया कुठं माती बसले. चलो सगळी धावपळ सुरू झाली, सगळे बराबर चालू झाले. मला वाटते गाडी आली म्युन्सिपाल्टीची. काय खरं नाही. आता भेटेल का आपण? चला पटापट.
हिरवी लाटायचे, हिरवी लाटायचे.
सगळी भरायला लागले बघा. म्युन्सिपाल्टीची गाडी आली वाटतं. आपण तिकडनं घेतो त्याच्याकडनंच घ्यायची ना. इकडं पण आहे माती. चलो बघू. येत इथं आहे. हा गाडी नाही, देवी येते वाटतं, म्हणून उचलायला लागले सगळं. आहे ना? काय हो? हा पट काय माहिती, पण गाडी ती रोजच असते हो.
एवढं फास्ट, एवढं फास्ट गाडी आहे गाडी. रोज असू दे बास.
बघा इथं सामान आहे. पुढ्या विचारले पाहिजे.
साईड साईड साईड
अच्छी आहे. गर्दी बघा केवढी आहे. कसं आहे कसं आहे विचारा.
कसं आहे?
हा चाळीस.
एक तिकडं विचारा, पहिला विचारून येऊ चला, तिकडनं घेतो आपण, पहिला विचारून येऊ चला.
आणि इथं आम्ही टोपले वगैरे घेत होतो कारण घट मांडायला. इथं देवी आलेली आणि म्युन्सिपाल्टीची गाडीसुद्धा आलेली, म्हणून लोक पटापट पटापट एवढ्या घाईत उचलत होते. अरे बापरे, सगळं फटाफट फटाफट उचललं त्या लोकांनी. तर हे जे मटके आहेत ना ते नाही घेत आम्ही, आम्ही तांब्यामध्ये म्हणजे ते लाव कळश लावतो. आणि आता माती घेतलेले आहे तीन, ते तसे किती दिले काय माहिती, त्यांनी बघितले पण नाही मी तर. तीन दिले का किती दिले, तीन यांचे कसे काय एवढे एवढीशी माती झाली. आणि तर ही टोपळे होती, तर ती शंभर रुपयाची टोपली होती. आणि इकडची हे बघा ही वाली तर साठ रुपये बोलला. आणि परत तिकडचे यांनी उचलली ती किती बोलला, ऐंशी रुपये बोलला. तर मग यांनी शंभरवालीच टोपली घेतली. आणि खूप आवाज येत होता, बँड वाजत होता, त्याच्यामुळं मग मी इथं व्हॉइस ओव्हर करते. तर जे आम्हाला काय लागत होतं ते घेतलं. म्हणजे जसं
तर आम्ही आलो तर खरी, पण पाऊस आला. ताईंना साडी घेतली पिस्ता कलरची आहे, पिस्ता कलरची साडी घेतली. पाऊस आला, इथे इथे थांबायला लागले बघा, पाऊस आता. आणि आम्ही भिजत भिजत चाललो, छत्री नाही आणली बघा. अरे ब्लर झाला कॅमेरा बघा. अरे नेशील मला, थांबा. आणि सगळं उठलंय पावसात, सगळं सामान घेतलंय, थोडस राहिलंय, नारळच राहिले, बाकी काय नाही राहिलं. भिजली.
तर मग अशी आलो वगैरे, भिजलेलो पूर्ण. आणि आता गौरांशला म्हणजे काय माहिती अचानक ना असं रडूच आलं. गौरांशला बोलली की आता शानासारखं वाघ प्लीज. आणि अचानक असं म्हणजे मन भरूनच आलं माझं, <laughs> रडूच आलं अचानकच. आणि तिकडनं आल्यानंतर ना धुतलेले कपडे वगैरे टाकले. आणि काय बोलतात,
हे केलं, पाणी वगैरे भरला. दोनच हंडे भरतो आम्ही, जास्त नाही भरत, फिल्टर भरलेलाच असतो. मग कपडे वगैरे भरत हेमतेम हेमतेम तेम तेम चालू झालं. मग जेवलो आम्ही, साडेनऊ वाजता बसलो. आणि तुम्ही बघितलं असाल यांनी, मी बोलेल की मला मोमोज खायचे आहेत, तर मोमोज आणलेले त्यांनी, मोमोज खाल्ले, सगळं संपवलं सगळं. आईने सुद्धा किचन स्वच्छ केलं, कारण उद्यापासून बिलकुल चिकन नाही, नऊ दिवस मटण नाही, काय नाही, मच्छी नाही. आणि मी सुद्धा भांडी सगळी घासून घेतली. याची बाळवती तरी पण आता परत ढिगारा जमलाय, चार पाच तरी झालेले आहेत बाळवती. आणि काय झालं? झोप आता चल. आणि याचा थोडासा अभ्यास होता तो झाला. दात घासायला पाठवलेलं त्याला, दात घासून आला, आता झोपा. अ- अचानक ना असं गौरांशला बघितलं, असं गौरांशला घेतलं, बोललो प्लीज तू आता मस्ती नको करू. आणि डोळा अचानक मला रडूच आलं. हे सरळ करावं कोणता वाकले बघा ना, वाकले नाही, पुन्हा झालं नको, वाकलं असं केलंय बघा, ताणलंय ते ना.
सरळ काय पू झाला वाटतं. नाही झाला ना? थांब एक मिनिट, इथे कुठं तार गुंततोय कुठं?
सरळ करा. काय आहे बघा जरा. दोन वेळा त्याला गुंतलं ना कानातलं त्याचं, असं कळवलला हो, डेंजर काय.
टोक लागतच नाही.
मग गुत असं गुत्ते कुठं त्याचं ते.
तोच कपडा गुत्तोय बरोबर.
आ झोप चल गौरव.
झोप बाळा. हे रबर बघ तुझं, यो इरेझर.
ते ते टाका. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, काळजी घ्या सर्वांनी.